नमस्कार, इथे दिलेला प्रश्न आहे, एका अपूर्णांकाचा छेद हा अंशाच्या दुपटीपेक्षा 4 ने मोठा आहे. जर अंश आणि छेद दोन्ही 6 ने कमी केले तर छेद हा अंशाच्या 12 पट होतो, तर तो अपूर्णांक काढा. आपल्याला तो अपूर्णांक शोधायचा आहे, म्हणून त्या अपूर्णांकाचे अंश आणि छेद हे दोन्ही आपण x आणि y मानून घेऊयात. तर इथे लिहायचं आहे, अपूर्णांकाचा अंश x व छेद y मानू, म्हणून तो अपूर्णांक बरोबर x छेद y. आता बघा, आपल्याला पहिली अट काय दिली आहे, तर छेद हा अंशाच्या दुपटीपेक्षा 4 ने मोठा, म्हणून पहिल्या अटीवरून जो छेद आहे इथे y हा अंशाच्या दुपटीपेक्षा 4 ने मोठा, अंशाची दुप्पट म्हणजे 2x आणि 4 ने मोठा म्हणजे 4 ने अधिक, तर अधिक 4. मग आता पुढे आपण काय करूयात, तर जी चल असणारी पदं आहेत ती एका बाजूला घेऊयात आणि जे स्थिर पद आहे ते दुसऱ्या बाजूला ठेवूयात. तर हे जे अधिक 4 आहेत ते बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले, ते झाले वजा 4 बरोबर हे 2x जसंच्या तसं आलं आणि हे जे y आहेत ते बरोबर चिन्हाच्या उजवीकडे आल्यानंतर वजा y झालं. तर आता आपण याला व्यवस्थित लिहून घेऊयात, 2x वजा y बरोबर वजा 4 हे झालं आपलं पहिलं समीकरण. ओके, आता पुढे काय सांगितलं आहे बघा, जर अंश आणि छेद दोन्ही 6 ने कमी केले, मग अंश आणि छेद जर दोन्ही 6 ने कमी केले तर आपल्याला नवीन अंश आणि नवीन छेद शोधावा लागेल. मग इथे लिहायचं आहे, जर अंश व छेद 6 ने कमी केले तर नवीन अंश बरोबर मूळचा अंश काय होता, तो होता x, त्यातून 6 कमी केले म्हणजे 6 वजा केले, आणि नवीन छेद, तर मूळचा छेद होता y, त्यामधून 6 कमी केले म्हणून वजा 6. चला आता आपण नवीन अंश आणि नवीन छेद लिहून घेतलेला आहे. आता त्यावरून दुसरी अट आहे ती आपण लिहून घेऊयात. तर दुसऱ्या अटीवरून दुसरी अट काय सांगते, तर जो नवीन छेद आहे हा नवीन अंशाच्या 12 पट होतो. तर नवीन छेद आहे इथे y वजा 6 हा नवीन अंशाच्या 12 पट, म्हणून 12 गुणिले x वजा 6. X वजा 6 का लिहिलं तर तो नवीन अंश आहे.
म्हणून y वजा 6 बरोबर 12 गुणिले x, उत्तर आलं 12x, 12 गुणिले वजा 6 उत्तर आलं बारसक 72 आणि ते वजाचं चिन्ह म्हणून वजा 72. आता पुढे काय होईल तर बघा, हे जे वजा 6 आहेत ते जसेच्या तसे आले. त्यानंतर हे जे वजा 72 आहेत ते बरोबर चिन्हाच्या डावीकडे आणल्यानंतर ते झाले अधिक 72 बरोबर 12x आणि हे जे y आहेत ते बरोबर चिन्हाच्या उजवीकडे घेऊन गेल्यानंतर ते झाले वजा y. म्हणून वजा 6 अधिक 72 वेगवेगळे चिन्ह आहे म्हणजे संख्यांची वजाबाकी होणार आणि मोठ्या संख्येचं चिन्ह येणार. मोठी संख्या धन आहे म्हणजे इथे उत्तर धन येईल. 72 मधून 6 गेले, राहिले 66, म्हणून इथे लिहिलं 66 बरोबर 12x वजा y. हे समीकरण देखील आपण व्यवस्थित लिहून घेऊयात. म्हणून 12x वजा y बरोबर 66 ह्या समीकरणाला आपण समीकरण नंबर 2 लिहूया. आता बघा, या दोन्ही समीकरणांचा जर आपण विचार केला तर दोन्ही ठिकाणी वजा y वजा y आहेत, म्हणजे यांची जर वजाबाकी केली तर आपण y चलाचं निरसन करू शकतो. म्हणून समीकरण 2 मधून समीकरण 1 वजा करू. मग वजाबाकी करण्यासाठी अगोदर दोन्ही समीकरणे एका खाली एक या पद्धतीने लिहून घेऊयात. दुसरं समीकरण आहे 12x वजा y बरोबर 66 आणि त्याच्या खाली पहिलं समीकरण लिहून घ्यायचं आहे 2x वजा y बरोबर वजा 4. तर इथे आपण काय करणार आहोत, वजाबाकी करणार आहोत, म्हणून वजाबाकीचं चिन्ह. वजाबाकी करताना नेहमी लक्षात ठेवायचं आहे की खालील बाजूला जे समीकरण लिहिलेलं आहे त्या समीकरणाच्या सर्व पदांच्या चिन्हांची अदलाबदल करायची. म्हणून 2x आहेत ते होतील वजा 2x, वजा y आहेत ते होतील अधिक y आणि वजा 4 आहेत ते होतील अधिक 4. मग आता बघा, 12x वजा 2x उत्तर आलं 10x. त्यानंतर वजा y अधिक y निघून गेलं, ते लिहिण्याची गरज नाही आणि 66 अधिक 4 उत्तर आलं 70. मग आता आपण पुढे लिहून घेऊयात. हे जे 10x आहेत त्यापैकी 10 आपण बरोबर चिन्हाच्या पलीकडे घेऊन जाऊयात, त्यामुळे इथे राहिले फक्त x बरोबर हे 70 जे आहेत ते जसेच्या तसे येतील आणि हे जे 10 आहेत ते छेदाच्या ठिकाणी जातील, म्हणून छेद 10. तर इथे कितीचा भाग जातोय बघा, तर इथे भाग लागला आहे 10 एके 10 आणि 10 साता 70, म्हणजे x ची किंमत आपल्याला इथे मिळाली x बरोबर 7. तर x ची जी किंमत मिळाली त्या किमतीला आपण अगोदर बॉक्स तयार करून घेऊया. बॉक्स तयार केल्यामुळे आपलं जे उत्तर असतं ते ठळकपणे दिसून येतं. आता बघा, आपल्याला x ची किंमत मिळाली. ही किंमत जर वरीलपैकी एखाद्या समीकरणामध्ये आपण ठेवली तर आपल्याला y ची किंमत शोधता येईल. म्हणून x बरोबर 7 ही किंमत समीकरण कोणत्या एका समीकरणात ठेवूयात आपण? पहिल्या समीकरणात ठेवूया. तर समीकरण 1 मध्ये ठेवू. तर समीकरण 1 काय आहे? तर समीकरण 1 आहे 2x वजा y बरोबर वजा 4. म्हणून 2 गुणिले x ची किंमत आहे 7 वजा y बरोबर वजा 4. म्हणून बे सता 14 वजा y बरोबर वजा 4. म्हणून हे वजा y जसेच्या तसे आले, बरोबर हे वजा 4 जसेच्या तसे आले आणि हे जे 14 आहेत बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेल्यानंतर ते झाले वजा 14. म्हणून वजा y बरोबर वजा 18. बघा समान चिन्ह आहे ते समान चिन्ह समोर आलं आणि संख्यांची बेरीज झाली 4 आणि 14 यांची बेरीज झाली 18. आता बघा वजा y बरोबर वजा 18, दोन्ही बाजूला वजा चिन्ह आहे ते कट होऊ शकतं, म्हणून इथे आपण दोन्ही चिन्ह कट केली. तर आपल्याला उत्तर काय मिळालं? तर इथे उत्तर मिळालेलं आहे y बरोबर 18. y ची किंमत मिळाली, त्या किमतीला आपण बॉक्स तयार करून घेऊया. आता बघा आपल्याला x आणि y शोधायचं होतं, तर x आणि y दोन्ही आपण शोधलेलं आहे. मात्र x काय आहे? x आहे अंश आणि y आहे छेद, म्हणजे आपण तो अपूर्णांक आता लिहू शकतो. म्हणून तो अपूर्णांक बरोबर काय होता? x छेद y होता, बरोबर x ची किंमत आहे 7 छेद y ची किंमत आहे 18 आहे. तर अशा पद्धतीने आपण हा अपूर्णांक शोधलेला आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल तर या व्हिडिओला आठवणीने लाईक करा आणि जर इयत्ता 10वीच्या इतर सर्व लिंक तुम्हाला व्हॉट्सअपवर पाहिजे असतील तर माझ्या व्हॉट्सअप नंबरवर इयत्ता 10वी असा मेसेज करा. तर या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबूयात, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.